विविध मागण्यांसाठी आरोग्य मंत्र्यांना आयजीएम कर्मचाऱ्यांचे निवेदन. इचलकरंजी शहरातील व आसपासच्या परिसरातील खेडेगावातील व कर्नाटकातून येणाऱ्या रुग्णांना इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाची मोठी मदत होते. याच अनुषंगाने आयजीएम रुग्णालयामध्ये गेल्या 5 वर्षापासून डीएम एंटरप्राइजेस या कंपनीकडून कंत्राटी बेसवर आरोग्य सेवा पुरवली जाते. यामध्ये सुमारे 45 पुरुष व महिला काम करतात. या कंपनीकडून कधीही वेळेवर पगार दिला जात नाही, बोनस दिला जात नाही, राष्ट्रीय सुट्टीही दिली जात नाही. कोरोना काळामध्ये जीवाची फिकर न करता या ठिकाणी या सर्वांनी रुग्णांना उपचार केले होते. दर 6 महिन्याला पगार, महागाई भत्ता वाढवायचे असताना सुद्धा या कंपनीकडून वाढवले जात नाही. कंपनीकडून प्रायव्हेट फंडही दिला जात नाही. कर्मचाऱ्यांच्या पगारातून प्रायव्हेट फंड कट केला जातो, पण अद्यापही दिलेला नाही. गेल्या काही वर्षापासून फरकाची रक्कम मिळालेली नाही. चांगला पगार कंपनीकडून दिला जात नाही. आरोग्य सेवा हे कर्मचारी चांगल्या पद्धतीने रुग्णांना सेवा देत असतात, पण कंपनीकडून वारंवार पगारासाठी तगादा लावावा लागतो. कोरोना काळातही पगार अजूनही या कर्मचारी यांना मिळालेला नाही. महाराष्ट्र राज्य सरकारच्या आरोग्य खात्यामध्ये कायमस्वरूपी करून घ्यावे या मागणीसाठी निवेदन आज सर्व श्रमिक संघ व कुशल कंत्राटी कर्मचारी यांनी आज आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर अशा विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. याची दखलही मंत्री प्रकाश आंबेडकर यांनी घेतली आहे. येणाऱ्या काळामध्ये यांना कायमस्वरूपी सेवेत केले जाईल असे आश्वासन शिष्टमंडळाला दिले आहे. यावेळी सिस्टर्स, वॉर्ड बॉय, सफाई कर्मचारी व संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Manchester Times करिता रोहन हेरलगेसह कॅमेरामन संतोष मोखाशी, इचलकरंजी.